कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोन तारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीनिमित्त आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, काय नियम अटी आहे, तुम्ही सात दिवसाचं करू शकता, तुम्ही तीन दिवसाचं करू शकता, अगदी तुम्ही एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता, तुम्ही पाच दिवसाचं पारायण करू शकता. नियम अटी काय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम अगदी तुम्ही आज जरी पारायण केलं किंवा वीस तारखेला वीस ते सव्वीस तारखेपर्यंत ह्या सात दिवसात तुम्ही पारायण केलं तरी चालेल. ज्यांना सात दिवसाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी तीन दिवसाचं करावं. अगदी ज्यांना तीन दिवसाचं पण नाही शक्य होत त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवसभरात तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. आता शिवलीलामृत ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आणि खूप दिव्य असा ग्रंथ आहे. आपण नेहमी श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो आणि खरं तर वर्षातून एकदाच हे पारायण होतं, पण महाशिवरात्रीच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. शिवलीलामृत पारायण अतिशय प्रभावी पारायण आहे. तुमच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक, संसारिक कितीही प्रकारचा त्रास असो, कष्ट असो, जर तुम्ही शिव शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर तुमच्या सगळ्या समस्या पूर्ण होतीलच. आणि तुम्हाला माहिती आहे, जन्मदेवाचं जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे आणि आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूचं आहे आणि आपल्याला मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शंकरांच्या हातात आहे. म्हणून अडचणी, दुःख, संकट, त्रास कितीही तुमच्या आयुष्यात कष्ट चालू असेल तर तुम्ही नक्कीच शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करावं. अगदी महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे तरी सुद्धा देवाने दिलं आहे आपल्याला, तर ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. पण आपण संसारिक माणूस आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, संकट, दुःख आहे, तर याच्यासाठी हे सात दिवस खूप महत्त्वाचे आहे पारायण करण्यासाठी. आता शिवलीलामृत ग्र ग्रंथाचे एक ते चौदा अध्याय आहे. आता पंधरावा अध्याय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ॲड झाला आहे, पण चौदाच अध्याय पठण करायचे असतात. आता हे चौदा अध्याय अर ते थोडे मोठे आहे, माहिती आहे. चौदा अध्याय म्हणजेच जर सात दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला रोज दोन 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 या पद्धतीने तुम्हाला सात दिवसात पारायण करू शकता. ज्यांना एक दिवसीय पारायण करू शकता, तुम्हाला जर करायची इच्छा असेल तर ते कसं, महाशिवरात्रीच्या दिव दिवशी तुम्ही अगदी एका बैठकीत तर शक्य होणार नाही, कारण बाकीचे पण कामं असणार आहेत, पण तुम्ही थोडं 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 या पद्धतीने करू शकता. पण एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा वेळ आहे का? आपल्याकडे खूप जबाबदाऱ्या असतात, घरातली, बाहेरची, मुलं बाळं, सगळं सगळं. भले महाशिवरात्रीला सुट्टी जरी असली तरी पण तो स्वयंपाक, ती सेवा, कारण आपल्या सेवा सुद्धा करायची असते. म्हणून ज्यांना नाही शक्य होत त्यांनी तीन दिवसाचं केलं तरी चालेल. आता तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही पाच, पाच आणि चार या पद्धतीने तुम्ही अध्याय पठण करू शकता. आता मांडणी करायची गरज आहे का? तर बघा, तुम्हाला करायची असेल तर करा, नाहीतर देवघरात बसून तुम्ही पारायण करू शकता. ताई आम्ही प्रवास करताना इकडे तिकडे नाही, पारायण तुम्हाला देवघरात बसूनच करायचं असतं. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर तो ग्रंथ देवासमोर ठेवावा आणि तुमचं वाचून झाल्यावर परत तुम्ही तो जागेवर ठेवू शकता, जर तिथे ठेवायला जागा नसेल तर. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. पारायण काळा वाचायचा एक एक पद्धत असते. तुम्ही पहाटे वाचू शकता, अगदी तुम्ही बारा ते साडेबाराच्या दरम्यान सुद्धा वाचू शकता, किंवा तुम्ही प्रदोष काळी म्हणजे तुम्ही संध्याकाळी सुद्धा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. जे पाच पाच म्हणजे जे तीन दिवसाचं पारायण करणार असेल त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही सुरुवातीला जर पहिल्या दिवशी तुम्हाला पाच अध्याय वाचायचे आहे तर तुम्ही सकाळी दोन अध्याय वाचले, संध्याकाळी तीन वाचले, किंवा सकाळी तीन वाचले संध्याकाळी दोन वाचले, किंवा सकाळी दोन दुपारी दोन संध्याकाळी एक, या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. बघा, संसारिक माणसाच्या आयुष्यात प्रचंड जबाबदाऱ्या असतात. घरातली कामं, मुलांची शाळा, ह्या सगळ्या व्यतिरिक्त यांच्या हे सगळं करूनही आपण परमात्मा साधतो आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना एका बैठकीत करणं शक्य असेल त्यांनी आवर्जून एका बैठकीत करावं, पण ज्यांचं नाही शक्य होत त्यांनी थोडे थोडे अध्याय पठण केले तरी चालेल, काहीही होत नाही. कुठलाही देव तुमचं कधीच वाईट करत नाही, किंवा कोणी कुठले आपले महाराज किंवा भगवान शंकर सुद्धा म्हणणार नाही, अरे तू एका बैठकीत केलं नाही तर मग तुला मी शिक्षा देतो. नाही, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुमची भावना, तुम्ही किती छान पद्धतीने देवाची सेवा करताना ते जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तीन दिवसाचं पारायण केलं तरी चालेल. एक दिवसाचं केलं केलं जर शक्य असेल तर ते तेही तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा करू शकता, किंवा त्याच्या आदल्या दिवशी पण करू शकता, किंवा तुम्ही अगदी आज जर सुरुवात केली तर दोन दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. तीन दिवसाचं करा, पाच दिवसाचं करा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता नियम अटी काय आहे? अर्थात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर घरातही मांसाहार करू नका, घरात मांसाहार करू नका. तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस काय असेल ते. त्याच्याबरोबर अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता मांसाहार करू नका. आता कांदा लसूण इथे काही गुरुचरित्रासारखे नियम नाही आहे, पण तुम्हाला एक सांगू का, आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा सात्विक असणं महत्त्वाचं आहे. कांदा लसूण हे आपण म्हणतो ना की हे तामसी आहे, म्हणून कांदा लसूण वर्ज्य केलेला आहे. म्हणजे तो पाळावाच की कांदा लसणाचं तुम्ही सेवन करू नका. बा बाकीचं तुम्ही भात खाऊ शकता, बाजरीची भाकर, गव्हाची चपाती वगैरे सगळं खाऊ शकता, कुठल्याही प्रकारची भाजी तुम्ही खाऊ शकता, असं कुठलंच नाही. गुरुचरित्रा इतके नियम नाही आहे, फक्त कांदा लसूण वर्ज्य करावं जर होत असेल तर, आणि तेवढं करावं. जर ते तुम्ही तीन दिवसाचं करणार असेल, एक दिवसीय करणार असेल किंवा पाच दिवसाचं करणार असेल, तेवढ्या दिवस तुम्ही कांदा लसूण खाऊ नका, बाकीच्यांना खाऊ द्या. जो पारायण ग्रंथपठण करणार आहे त्याने आपल्याला ते खायचं नाही आहे. बघा, मांडणी करण्याच्या आधी जर तुमच्या घराच्या जवळपास भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन, मंदिरात जाऊन तुम्ही पाण्याने ना अभिषेक घाला, भगवान शंकरांना प्रार्थना करा की माझ्याकडनं तुम्ही हे पारायण करून घ्या, नंतर घरी या. अर्थात गुरुचरित्र सॉरी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला देवासमोर बसून काळ्या रंगाचे वस्त्र न घालता पांढऱ्या रंगाचे असेल तर अतिशय उत्तम. रोज तेवढं वाचेपर्यंत पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा साडी, ड्रेस घालू शकता. ड्रेस घालताना पण बांगड्या घाला, कपाळी भस्म लावा, भगवान शंकरांना सुद्धा भस्म लावा, डोक्यावर पदर घ्या, साडी घातली असेल तर किंवा दुपट्टा घ्या, डोक्यावर काहीतरी ठेवा. खाली वस्त्र तुम्ही टाकू शकता, वस्त्रावर बसूनच पारायण तुम्हाला करायचं आहे. पांढरे वस्त्र परिधान करावे, ह्या पद्धतीने पारायण करायचं आहे. ह्या पारायणाचे काही नियम नाही आहे, पण ह्या महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकरांची सेवा जर करायचा उत्तम काळ आपल्याला मिळाला आहे तर आपण का नको करायला. दोन दोन अध्याय जरी तुम्ही पठण केले उद्यापासून, किंवा ज्यांनी माझा हा व्हिडिओ अगदी लेट पाहिला आहे, जर त्यांची इच्छा असेल तर त्यांनी महाशिवरात्री नंतर सुद्धा दोन तीन अध्याय दोन तीन दिवस पठण केलं तरी चालेल. आता समजा कोणाला सात दिवसाचं करायचं आहे ताई, तर ताई महाशिवरात्रीला सांगता नाही झाली तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी झाली तरी चालेल. वेळेच्या आधी पारायण झालं तर देवशिक्षा नाही झालं तर देवशिक्षा करतो असं सुद्धा अजिबात नाही बरं का. तुम्हाला जर खूप लेट असेल, कारण कोणाचा मासिक धर्म असेल, कोणाची काही अडचण असेल, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही वीस ता तारखेला किंवा सॉरी वीस बावीस तेवीस नंतर जरी तुम्हाला शक्य असेल तरी तुम्ही पारायण कर करू शकता. आता शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणामध्ये प्रत्येक अध्यायाची आपापली एक फलश्रुती असते. अर्थात जेव्हा तुम्ही पारायण पठण करत असाल तेव्हा तुम्ही दीप प्रज्वलन, दिवा लावणं अनिवार्य आहे. दिवा लावूनच आपल्याला सेवा करायची असते. आता प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. अकरावा अध्याय हा रुद्र अध्याय मानला गेला आहे, तोही शिवलीलामृत ग्रंथाचा मेरुमणी मानला गेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला जेवढे अध्याय म्हणजे संपूर्ण एक पारायण करायचं आहे, पण ज्यांना नाहीच करणं शक्य होत की ताई नाही होणार माझ्याकडनं, कारण मुलगा लहान आहे, घरातले कामं आहे, बाकीचेही आपल्या पाठीमागे व्याप आहे, नाही होणार, मग काय करू शकतो? तर तुम्ही महाशिवरात्रीपर्यंत शिवलीलामृताचं एक एका ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजेच काय, तुम्ही अकरावा अध्याय पठण करू शकता. अकरावा अध्याय जो पठण करत असतो त्याला रुद्र अध्याय, रुद्र पठण केल्याचं त्याला पुण्य मिळत असताना त्याला ब्रह्मानंदाची सुद्धा साथ असते. म्हणून शिवलीलामृताचा अकरावा अध्याय हा रुद्र अध्याय मानला गेला आहे. आता मला सांगा, फक्त जर प्रत्येक अध्यायातून तुम्हाला काही ना काही मिळणार आहे, जर संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहे. मग जर जर तुमची इच्छा असेल की ताई माझ्याकडनं नाही होणार एवढं सगळं शक्य पठण करणं, तर मी फक्त अकरावा अध्याय पठण <clears throat> करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. फ-, फक्त अकरावा अध्याय सुद्धा तुम्ही पठण करू शकता जर तुमची इच्छा असेल तर.
पण संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, ते भक्ताच्या एका हाकेला सुद्धा धावून येणारे आहे, यात काही शंका नाही. आता पारायण झाल्यावर उद्यापन कसं करायचं हा महत्त्वाचा प्रश्न. तर बघा, उद्यापनाच्या दिवशी मग ती महाशिवरात्री असो किंवा दुसरा तिसरा दिवस नंतरचा असो किंवा अलीकडचा असो, ज्याने तीन दिवसीय पारायण केलं असेल महाशिवरात्रीच्या आधी सुद्धा तरी चालेल. मग त्याने काय करावं, तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता. तुम्ही जानवजोड आहे ते भगवान शंकरांना अर्पण करू शकता. मंदिरात जाऊन जानवजोड घ्या, एखादा शिदा घ्या, म्हणजे गहू घ्या, एखादा किलो गहू घ्या, साखर घ्या आणि जानवजोड घ्या. आता जानवजोड म्हणजे एक पांढरं वस्त्र घ्या तुम्ही, जानवजोड पण माहिती आहे तुम्हाला, दुकानात मिळून जाईल. आणि एक पांढरं वस्त्र घ्या. हे सगळं भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. तिथे गुरुजी असेल तर ते घेऊन जातील, किंवा ज्याला गरज आहे, गरज दान करतानाही समोरचा त्या, त्याला त्याची गरज पाहिजे. मग हे सगळं वस्त्र, हे घेतलेलं सामान तुम्ही शिव मंदिरात जाऊन तिथे अर्पण करावं आणि नंतर जर तिथे गुरुजी न-, नसेल तर ते सामान उचलून एका गरजूला दान करावं. ह्या पद्धतीने अगदी साधं आहे. घरात त्याला, घरात काय तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, खूप काही नाही आहे. फक्त पठण करणं, श्रवण करणं, भगवान शंकरांची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. रोज ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचं मंत्राचा आवर्जून आवर्जून तुम्ही करू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी अकरावा अध्याय पठण केला तरी चालेल. पण याचा अर्थ असा आहे का की संपूर्ण अध्याय पठण नाही करायचे? जर अकरावा अध्याय रुद्र अध्याय आहे तर बाकीच्या अध्यायाची सुद्धा फलश्रुती आहे आणि तीही तेवढी महत्त्वाची आहे. ज्यांच्याकडे ग्रंथ नाही आहे, ताई आम्ही मोबाईलवर वाचू शकतो का? तर मला सांगा, शिवलीलामृत ग्रंथ आहे, हा दिव्य ग्रंथ आहे, तो आपल्या घरात असणं महत्त्वाचं आहे. दुकान, कुठल्याही दुकानात जाऊन तुम्हाला धार्मिक दुकानात जिथे पुस्तकं मिळतात तिथे हा तुम्हाला ग्रंथ मिळेल, जास्त काही महाग नाही आहे. घरात ग्र-, ग्रंथ असला की तो आपल्या दृष्टीस पडतो आणि मग नंतर आपल्याला पण वाटतं की पारायण करावं. म्हणून मोबाईलवर वाचू नका, प्रत्येक गोष्टी मोबाईलवर शोधू नका. अध्यात्म गुगलवर शोधण्यासारखं नाही आहे. अध्यात्म विज्ञान तुम्हाला माहिती आहे, नेहमी असं म्हटलं जातं की विज्ञान ज्या ठिकाणी पोहोचेल त्या ठिकाणी अध्यात्म आधीच पोहोचलेलं असणार आहे. म्हणून प्रत्येक गोष्टी गुगलवर नाही. हा एखादा मंत्रस्तोत्र नाही भेटलं तर ठीक आहे, तुम्ही करू शकता गुगल, पण ग्रंथ पूर्ण गुगलवर वाचणं तर ते चुकीचं आहे ना. म्हणून आपल्या घरात ग्रंथ असणं महत्त्वाचं आहे. हा, आता ज्यांच्याकडे ग्र-, ग्रंथ नाही आहे किंवा ज्यांना संपूर्ण पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी यूट्यूबला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय लावून, लावून देऊ शकता, तुम्ही श्रवण करू शकता. पण तुम्ही पठण केलं तर चांगला, खूपच चांगला आहे. शिवलीलामृत अकरावा अध्याय याचं तुम्हाला छोटंसं पुस्तक बाजारात मिळून जाईल दहा रुपयाचं, ते आणून तुम्ही पठण करू शकता. किंवा, अ, जर नाहीच तुम्हाला भेटलं तर तुम्ही शिव शिवलीलामृताचा अकरावा अध्याय तुम्हाला यूट्यूब, तुम्हाला गुगलला मिळून जाईल. पण संपूर्ण ग्रंथ गुगलवर शोधत बसू नका, त्याच्यासाठी आपल्याकडे ग्रंथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर चला, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.